जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी वारी 2025 निमित्त हजारो वारकरी पंढरपुरात दाखल होता असताना जे.के. सिमेंट कंपनीने याही वर्षी भाविकांच्या सेवेसाठी आपली सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवले. वर्षानुवर्षे ही परंपरा अखंडपणे सुरू ठेवणाऱ्या जे.के. सिमेंटनं यंदाही भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे शुद्ध पाणी, दिशादर्शक बोर्ड, महिलांसाठी चेंजिंग रूम, हरिपाठ पुस्तकांचे वाटप अशा अनेक महत्त्वाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात. वारी काळात लाखो भाविक देशभरातून पंढरपूरकडे पायी चालत येतात. अशा वेळी त्यांना वाटेत योग्य मार्गदर्शन, थांबे व पिण्याच्या पाण्याची सुविधा ही अत्यंत आवश्यक असते. ही गरज ओळखून जे.के. सिमेंट तर्फे वारकरी मार्गावर व मंदिर परिसरात शुद्ध पिण्याच्या पाण्याचे डिस्पेन्सर तसेच प्रमुख रस्त्यावर दिशादर्शक बोर्ड बसवण्यात आलेत, जेणेकरून भाविकांना मार्ग सापडण्यास अडचणी होऊ नये. महिलांच्या सुरक्षतेचा व गरजांचा विचार करून वाळवंटात खास चेंजिंग रूम स्थापन करण्यात आल्या, जिथे महिला भाविक सुरक्षित वातावरणात कपडे बदलू शकतात. या उपक्रमाचे अनेक महिलांनी, भाविकांनी कौतुक केलं. याचबरोबर 1 लाख हरिपाठ व पवित्र ग्रंथांचे मोफत वितरण करण्यात आलं. वारीच्या आध्यात्मिक वातावरणात हरिपाठाचे महत्त्व अनन्यसाधारण असून अनेक भाविकांनी ही पुस्तके स्वीकारून जे.के. सिमेंटच्या उपक्रमाचे अभिनंदन केलं. वारी दरम्यान पोलीस प्रशासनाची जबाबदारीही मोठी असते, त्यामुळे भाविकांना तात्काळ मदत मिळावी यासाठी जे.के. सिमेंट तर्फे पोलीस हेल्प डेस्क स्थापन करण्यात आले आहेत. या डेस्कद्वारे हरवलेले भाविक, सामानाची माहिती, आपत्कालीन मदत यासाठी पोलीस मदत मिळत आहे. यामुळे पोलीस विभागाने जे.के. सिमेंटच्या या सहकार्याचे विशेष कौतुक केले. जे.के. सिमेंट प्रमुख अधिकारी माननीय श्री केदार शहागडकर आणि श्री राजेश देशपांडे यांनी सांगितलं की पंढरपूर वारी ही Maharashtra च्या सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरेचा अनमोल ठेवा आहे. यामध्ये सहभागी होणं आणि वारकऱ्यांसाठी थोडेसे का होईना पण उपयुक्त ठरणारे उपक्रम राबवणं ही आमच्यासाठी सामाजिक जबाबदारी आणि अभिमानाची गोष्ट आहे. भाविकांचा आशीर्वाद आणि समाधान हेच आमचे खरे यश आहे.